नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता तुम्ही जे झाडं बघतायत, माझी बाग तुम्ही नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये बघत असाल तर मी टेरेसवरती माझी बाग आहे, कारण की मला जमिनीवर जागा नाही. ज्यांना जमिनीवर शक्य आहे ते जमिनीवर लावतात आणि प्रत्येकाला झाडाझुडपांची आवड असतेच बरं का, परंतु ते सर्वांना शक्य नसतं, कारण की आता खूप लोकं आपल्याकडे म्हणजे फ्लॅट संस्कृती खूप वाढलेली आहे आणि मग त्या फ्लॅटला काय असतं, छोट्याशा बाल्कनी असतात किंवा नसतात पण कधी कधी. तर त्यावेळेस काय करायचं, त्या लोकांनी झाडं लावायचीच नाही का? तर नाही, त्यांना झाडं लावता येतील, पण त्यांनी थोडासा वेगळ्या पर्यायाचा विचार करायचा आहे. तो कसा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर हे जे टेबलवर तुम्हाला सगळे झाडं दिसत आहेत ना, तर माझ्याकडे जागा आहे तरी पण मी अशी हे पण ह्या प्रकारे झाडं लावते. म्हणजे बघा, मी हे बाटल्यांमध्ये झाडं लावलेली आहेत आता, कारण की काय असतं, कधी कधी काही झाडं आहे ना, तुम्ही कटिंग जर आणले ना, ते जमिनीपेक्षा बाटलीत खूप सुंदर वाढतात, म्हणजे खूप लवकर त्यांना मुळ्या फुटतात. तर मग मी काय करते, आधी बाटल्यांमध्ये मुळ्या फुटल्या ना का ते झाडं मग मातीमध्ये लावते. पण ज्यांना शक्य नाही आहे ना, ज्यांच्याकडे जागाच नाही आहे, त्यांना आपले किचनमध्ये तरी एखादी खिडकी असते, हॉलमध्ये असते किंवा डायनिंग टेबल असतो घरामध्ये, तिथे त्याच्यावर तुम्ही अशा ठेवू शकता ना ह्या बाटल्यांमध्ये झाडं लावून. म्हणजे आपली बागकामाची हौस पण पूर्ण होते आणि कुठेतरी आपल्या डोळ्यांना मस्त हिरवगार दिसतं घरामध्ये पण. त्यासाठी तुम्ही सर्वांनी ह्या पर्यायाचा नक्की विचार करा. ज्यांना श जागा नाही आहे ना त्यांनी अवश्य ह्या पर्यायाचा विचार करा. तर आता आपण बघू असे कोणते कोणते झाडं आहेत जे तुम्हाला बाटलीमध्ये लावता येतील. तर एक सगळ्यात कॉमन झाड म्हणजे तुम्हाला माहिती आहे मनी प्लांट. तुम्ही जेव्हा कुठेही जाता ना, अगदी छोटंसं घर जरी असेल ना तर तिथे तुम्हाला मनी प्लांट दिसतो बघा. एकतर कुंडी, एखादी तरी कुंडी असते त्या घरात, घराच्या एंट्रन्सला ठेवलेली असते, किंवा मग असं बाटलीमध्ये दोन तीन फांद्या लावलेल्या असतात. ह्या मनी प्लांटला म्हणजे मा पाण्यामध्ये खूपच छान वाढतो. याला बरेच जण लकी प्लांट म्हणून पण लावतात, पैसा देणारी एक झाडे म्हणून पण लावतात. पण ते खरं म्हणजे दिसतंय किती सुंदर. हे बघा आता, हे माझं खूप दिवसांपासून पाण्यामध्ये लावलेले आहेत आणि एक एक पान लावलेलं आहे मी, म्हणजे पूर्ण काडीची पण गरज नाही. एक जर फांदी तुम्हाला कुठे मिळाली ना, त्याच्यात तुम्ही सिंगल काड्या करायच्या, असे सिंगल पानाचे म्हणजे पार्ट करायचे वेगवेगळे आणि ते लावायचं. तर ही पण मनी प्लांटचीच व्हरायटी एक. ह्या तो पहिला बघितला तो गोल्डन मनी प्लांट होता आणि ही एन्जॉय मनी प्लांट आहे. असं जाळ्यांचा तरी मी याच्या जाळ्यामधनं मधनं कापत असते बरं का, आणि काही खूपच मोठे झालेले झाडं मी लावून टाकत असते मातीत. हा निऑन मनी प्लांट म्हणतात याला. अशा मनी प्लांटचे चार पाच प्रकार माझ्याकडे आहेत आणि ते सर्व पाण्यामध्ये खूप छान वाढतात. त्याच्यानंतर हे आहे फिलोडेंड्रॉन. ह्या फिलोडेंड्रॉनच्या पण बऱ्याच व्हरायटी असतात आणि ते सगळ्या पाण्यामध्ये छान वाढतात. त्याला ना असे पफ्स येतात आजूबाजूबाजूनी, किंवा वरनं कटिंग पण तुम्ही काढू शकता आणि मग ते असं पाण्यामध्ये ठेवायचं.
आणि छान वाढतात ते अगदी. त्याच्यानंतर हे आहे स्पायडर प्लांट. हे तर म्हणजे मिरॅकलच आहे बरं का हे झाड. म्हणजे या झाडाच्या मुळ्या बघा तुम्ही, याला फक्त दहा दिवस झालेले आहेत आणि तुम्हाला मी काढून दाखवते आता. तीन दिवसापूर्वी मी याचे अजून काही पफ्स, म्हणजे एक झाड माझे ते तुटून त्याला अशा काडी येते छान, त्याला भरपूर पफ्स असतात बघा. ज्यांच्याकडे झाड असेल त्यांना आयडिया आली असेल लगेच. तर हे जे कडेला दिसत आहेत ना तुम्हाला छोटे छोटे मुळं, हे झाडांना फक्त आज तिसरा ते चौथा दिवस आहे मला वाटतं आज पाण्यामध्ये ठेवून, तरी बघा ना केवढे सुंदर मुळं आलेत त्याला. असं खूप सोपं आहे झाड वाढवणं आणि दिसायला पण एवढं सुंदर दिसतं. आणि मुख्य म्हणजे यातले बरेचसे झाडं आहे ना, हे वातावरणामधला दूषित जो वायू असतो ना तो शोषून घेतात आणि हवा शुद्ध करण्याचं काम करतात. त्यासाठी पण आपल्याला हे झाडं लावण्याची गरज आहे, कारण आता प्रदूषण किती वाढलेलं आहे ना. हे पण फिलोडेंड्रॉनचेच प्रकार आहे. यातले माझे दोन फिलोडेंड्रॉनचे प्रकार आहेत. एक एक ॲग्लोनिमाची काडी, त्याच्यानंतर हे आहे सेन्सिवेरिया म्हणजे स्नेक प्लांट म्हणतात याला, त्याची ही व्हेरिगेटेड व्हरायटी आणि छोटी व्हरायटी डॉर्फ छोटंवालं आहे हे. त्याला पण ते पण पाण्यामध्ये तुम्ही किती दिवस ठेवा, वर्षानुवर्ष ते पाण्यामध्ये राहतं, सडत नाही काहीच नाही. ही त्यातली छोटी व्हरायटी आहे. यात पण भरपूर व्हरायटी येतात, यातल्या पण माझ्याकडे चार पाच व्हरायटी आहेत आणि अगदी छान वाढतात पाण्यामध्ये पण ते, आणि दिसतं पण खूप सुंदर. ह्या झाडाची तर एवढी क्रेज आहे आता. त्याच्यानंतर हे आहे डेव्हिल्स बॅकबोन, याला पण खूप छान मुळ्या फुटतात आणि थंडीमध्ये ना ह्या झाडाचे ना पानांचा कलर बदलतो बघा, एवढे सुंदर दिसतात. याचे पहिले वाढलेले मी कुंडीत लावले आणि नवीन काड्या ठेवल्या होत्या, तर त्याला बघा असे छोटे छोटे मुळं फुटलेले आहेत. कधी कधी काही काड्या सडतात पण बरं का, तर आपण साफसफाई करत राहायची त्यावेळेस त्या काढून टाकायच्या. त्याच्यानंतर हे आहे पर्पल हार्ट. हे झाड तर तुम्ही एकदा लावलं ना तुमच्या बागेमध्ये, हे झाड तुमच्याकडनं कधी म्हणजे जाणारच नाही, एवढं हार्डी झाड आहे हे. याच्या पण बघा कलर किती सुंदर आहे. आपल्या गार्डनला म्हणजे बागेला ना तो मस्त कलर ॲड करतो आपल्या बागेमध्ये छान. त्याच्यानंतर हे कोलियस आहे, कोलियसच्या पण भरपूर व्हरायटी येतात आणि सगळ्या झाडांना कोलियसला पण तीन ते चार दिवसात मुळं फुटतात, एवढं सोपं आहे कोलियसचं झाड पण लावणं. त्याला पण आपण काय करायचं, आधी ज्यांच्याकडं थोडीशी जागा आहे ना, असं पाण्यामध्ये मुळ्या फुटल्या ना तुम्ही मातीत लावून द्यायचं, पुन्हा नवीन काड्या पाण्यामध्ये ठेवायच्या. असे हे झाडं आपल्याकडनं कडचे ना कधी संपत नाही बघा, असे हे लावत राहायचे नेहमी. आणि याची काळजी कशी घ्यायची, तर ह्याचं आहे ना आठ ते पंधरा दिवसातनं एकदा पाणी बदलायचं. आणि लोकं सांगतात त्याच्यात हे टाका ते टाका, मी तर ह्याच्यामध्ये काहीच टाकत नाही.
फक्त खूप क्षार असतील ना तुमच्या पाण्यात तर तुम्ही फिल्टर असेल तुमच्याकडे तर ते पाणी वापरा, जास्त क्षार असलेलं पाणी वापरू नका. आणि याची जेव्हा साफ करतो ना आपण, ह्या बॉटल पण चांगल्या घासून काढायच्या ब्रशच्या साहाय्याने आणि पानांवरची धूळ काढायची. अगदी नळाखाली झाडं स्वच्छ धुवायचं आणि मग ते त्याच्यामध्ये घालायचं. आणि त्याच्यासाठी तुम्हाला बाटल्या विकत आणायची गरज नाही. हे बघा, हे सगळं माझ्या घरातल्या ते कॉफीची बॉटल आहे, एक मग जुना, त्याच्यानंतर हे असे काही मी न बॉ घेतलेले पण आहेत काचेचे भांडे. असे तुम्हाला आता हे सगळ्यांना सहज नाही मिळत, असे मिळाले तर असे पण तुम्ही घेऊ शकता. तर ज्यांच्याकडे जागा नाही ना त्यांनी हा प्रयोग नक्की करा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला सांगा की माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला आता पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे.